हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत, गेल्या दोन व्हिडिओमध्ये मी पेपर कटिंग करून दाखवलेलं आहे 28 छातीचं. त्यानंतर आपण कपड्यावरती पेपर पॅटर्न कशा पद्धतीने ठेवायचं आणि कशा पद्धतीने कट करायचं हे आज बघणार आहोत. इथे मी घेतलेलं आहे बॅक साईडचं. बॅक साईडची बाजू कधीही पहिल्यांदा घ्यायची, कारण की बॅक साईडला आपल्याला तिथे कधीच आपल्याला तिथे जोड वगैरे देणं म्हणजे द्यायचंच नसतं, कारण की बॅक साईडचा गला वगैरे हे खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे आपल्या ब्लाऊजसाठी. त्यानंतर मी इथे फोर टक्सचा पेपर घेतलेला आहे आणि इथे जी घडी आहे ना ती डबल फोल्ड आहे, ठीक आहे, डबल फोल्ड असा घेतलेला आहे आणि हा कपडा 1 मीटर साधारणतः आहे. तर 1 मीटर काय घेतला आहे तुम्हाला प्रॉपर समजेल आणि सगळ्या गोष्टी मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला एक एक व्हिडिओ शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हालाही तुम्ही जेव्हा माझे व्हिडिओ बघाल तेव्हा तुम्ही फोर टक्स ब्लाऊज नक्कीच तुम्ही स्टिच करू शकाल आणि परफेक्ट तुमचं कस्टमरचंसुद्धा तुम्ही स्टिच करून द्याल. इथे बघू शकता सेम जसं आपण पेपर पॅटर्न कटिंग केलेलं आहे तसं सेम मार्क करायचं, फक्त जी योगपट्टी आहे त्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं खालच्या साईडला, ठीक आहे. इथे बघू शकता मी कशा पद्धतीने एक्स्ट्रा घेतलेला आहे, कारण की अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे त्यासाठी, आणि हे खूप इम्पॉर्टंट आहे. तिथे अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचंच घ्यायचं आहे, कारण की त्याच्याने काय होणार आहे, उंचीमध्ये तुमचं नंतर बाय मिस्टेक होणार आहे जर तुम्ही नाही घेतलं तर. आता हे बाहीचं जे आहे ना, बाहीचं जे मी उंची होती आपली जी काही 5 इंच आहे त्याच्यामध्ये 1 इंच आपण ॲड केलेला आहे, पण हा विदाऊट अस्तरचा ब्लाऊज आहे तर त्यामुळे आपण ह्याला 1.5 इंच घेणार, म्हणून मी तिथे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा जेणेकरून तुम्हाला पुढे जाऊन समजेल, ठीक आहे. त्यानंतर अशा पद्धतीने झाल्याच्या नंतर कैची प्रॉपर धार असणं गरजेचं आहे आणि जी मी कैची वापरली ती आहे ज्युपिटरची, खूप सुंदर चालते. तुम्हीसुद्धा कैची जर अशा पद्धतीची वापरली तर तुमचं कटिंगचं फिनिशिंग वगैरे खूप सुंदर येणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये मी हा बॅक साईडचा भाग कट करून घेतलेला आहे आणि जो बॅक साईडच्या भागचा जो कपडा उरलेला आहे ते आपण म्हणजे लुक्स पट्टीसाठी किंवा तुम्ही जर बटन लावणार असाल तर त्याला बटन पट्टीसाठी तुम्ही तो कपडा यूज करू शकता. आणि मी तुम्हाला हे कटिंग करता करता कपडा कशाला आणि कुठे कुठे यूज करायचा हे सुद्धा तुम्हाला सांगते. फक्त पूर्ण A to Z ब्लाऊजचं कटिंग काय असतं हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे जे आहे ते फोर टक्सचा भाग आपले कट करून झालेला आहे.
अशा पद्धतीने भाग एक एक साईडला कट करून साईडला ठेवायचा. हे आहे योगपट्टीचं. योगपट्टीचं झाल्याच्यानंतर योगपट्टीचं सुद्धा बघू शकता कशा पद्धतीचा शेप आहे. अशा पद्धतीचा शेप असणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्यानंतर येणार आहे आपली बाही कटिंग. आणि बाही कटिंग करताय तर तुम्ही लक्षात ठेवा, मेन जो सेंटर असतो तिथे थोडासा नोक मारून घ्यायचं, जेणेकरून आपली बाहीचं म्हणजे सेंटर एक मिळून जातो ज्यावेळेला आपण बाही जॉईन करतो त्या टायमाला. ठीक आहे. अशा बारीक बारीक जर गोष्टी तुम्ही लक्षात ठेवला ना तर तुमचा ब्लाऊज कटिंग कधीच तुमचं बाय मिस्टेक किंवा कुठल्याच गोष्टीमध्ये मिस्टेक होणार नाही. तुम्ही प्रॉपरली तुमचं स्टिचिंग आणि जे काही आपलं कटिंग आहे, स्टिचिंग आहे टेलरिंगच्या रिलेटेड, ते तुम्ही प्रॉपर होऊन जाल. त्यासाठी तुम्हाला काही गोष्टी म्हणजे काही गोष्टीच फक्त लक्षात ठेवणं गरजेचं आहे. टेलरिंगचं असं काम आहे ना ज्याच्यामध्ये तुमची प्रॅक्टिस जितकी असेल तितकं तुम्हाला येईल. ठीक आहे. आता इथे बघू शकता योगपट्टीचं आपल्याला डबल घ्यायचं असतं. जर तुमच्याकडे कपडा जर तुमचा कपडा जर मेन कपडा जर उरत नसेल तर तुम्ही त्याच्या थोडासा मॅचिंगचा कपडा तुम्ही सुद्धा वापरू शकता. तरी इथे मी 1 मीटर का घेतलेला आहे तुम्हाला प्रॉपरली समजण्यासाठी घेतलेला आहे. आता इथे मी आपण जे करणार आहोत म्हणजे पायपिंगसाठी सुद्धा पट्ट्या कशा पद्धतीने काढायचं हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते. बटन जी काही बटन म्हणजे हुक पट्टी किंवा लूक पट्टी ह्या सेपरेट काढून ठेवायच्या. ठीक आहे. यानंतर आपण घेतो आहे पायपिंगसाठी, किंवा तुम्ही जर फोल्ड करून जर एकच फक्त शिलाई मारणार असाल त्याच्यासाठी सुद्धा अशाच पट्ट्या काढाव्या लागतात, तसं की आपल्या ब्लाऊजला आकार प्रॉपर येतात. तर अशा पद्धतीने इथे पूर्ण मी कटिंग करून घेतलेला आहे. आणि जो काही एक्स्ट्राचा भाग असतो आपल्या ब्लाऊजचा तो आपण ठेवून द्यायचा. इथे कंबरपट्टीसुद्धा मी काढते, कारण की हा आपला विदाऊट अस्तरचा आहे. तर विदाऊट अस्तर असलं की कंबरपट्टी आपल्याला कंपल्सरी लावावी लागते. तर अशा पद्धतीने आपले पूर्ण कटिंग झालेली आहे. एकदम सोप्या आणि सरळ पद्धतीमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. पेपर कटिंग जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर पेपर कटिंगचा व्हिडिओ मी 2 शेअर केलेला आहे, 2 पार्टमध्ये, जेणेकरून तुम्हाला ही ते गोष्टी लगेचच्या लगेच समजतील. आता जे काही आपल्याकडे उरलेला कपडा आहे तो सगळा कपडा आपण एकत्र ठेवून द्यायचा, कारण की बारीक बारीक कपडा कधीच फेकून द्यायचा नाही, कधीही त्या ब्लाऊजसाठी उपयोगी पडतो. ज्या वेळेला ब्लाऊज आपला परफेक्ट कंप्लीट होऊन जातो त्यानंतर त्या चिंध्या आपण एका साईडला कुठे ठेवला तरी चालतील, त्याचा काही इश्यू नसतो. मग ब्लाऊज पूर्ण होईपर्यंत ते चिंध्या पूर्ण ठेवून द्यायच्या. ठीक आहे. आता पेपर कटिंग तर आपण पेपरचं तर आहे, जर तुमचं कस्टमरचं असेल तर तुम्ही त्याच्यावरती नाव वगैरे टाकून किंवा अशा पद्धतीमध्ये ठेवू शकता, म्हणजे जेणेकरून डबल तुम्हाला करायची गरज नाही. तर धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला.